पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे अवैध सुगंधित तंबाखू वाहतूक करणाऱ्या एकूण चार आरोपी विरुद्ध अन्न व औषधे अधिनियम बी एन एस कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करून एकूण चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी साडेनऊ वाजता पंढरपूरवरून लक्ष्मी टाकळी रोडकडे जाणारा टेम्पो क्रमांक एम एच तेरा डी क्यू एकोणावीस अठ्ठावन्न हा संशयितरित्या जात असताना त्यास लक्ष्मी टाकळी रोड येथे पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा तयार करण्यासाठी लागणारी सुगंधित तंबाखू एकूण तीस पोत्यामध्ये भरलेली ते उघडून तपासणी केली असता एक पाकिटाची किंमत हजार रुपये असे एकूण तीस पोते भरलेली सुगंधित तंबाखू एकूण किंमत नऊ लाख रुपये व टेम्पोची किंमत पाच लाख रुपये असा एकूण चौदा लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून ताब्यामध्ये घेतला आहे. सदर प्रकरणी एकूण वाहन चालक सुनील गावडे वय वर्ष तीस राहणार मोहोळ, मालक सुनील दादा वसंत मोरे राहणार मोहोळ, गणेश पंडित राहणार पंढरपूर, तुकाराम माळी यांची नावे निष्पन्न झाली असून यांच्या विरुद्ध अन्न व औषधी सुरक्षा विभागाचे भुसे यांनी तक्रार नोंदवली आहे.
उभं की उभं राहा इकडे.
त्यावरून पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे अन्न व औषधे अधिनियम कायद्याप्रमाणे बी एन एस कलम तीनशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.